नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे तर आज आहे काल भैरव जयंती आणि या कालभैरव जयंतीनिमित्त आज आपण कालभैरव कथा ऐकणार आहोत तर सदर कथा काशीखंड ग्रंथाप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे श्री क्षेत्र खामुंडी तालुका जुन्नर जिल्हा पुणे येथील ग्रामदैव श्री कालभैरवनाथाचे मंदिर तीनशे ते तीनशे पन्नास वर्षापूर्वीचे असून श्रीकालभैरवनाथ खामुंडी व पंचक्रोशीतील जनतेचे कुलदैवत आहे नवसाला पावणारे स्वयंभू मंदिर म्हणून पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे श्री भैरवनाथांच्या अवताराची कथा काशीखंड या पौराणिक ग्रंथामध्ये आहे एकदा श्री विष्णू व ब्रह्मदेव एकत्र बसले असता त्या दोघांमध्ये आप आपणामध्ये श्रेष्ठ म्हणून वाद निर्माण झाला ब्रह्मदेव म्हणाले मी सर्व सर्व सृष्टीचा कर्ता आहे त्यामुळे मी श्रेष्ठ आहे त्यावर विष्णू म्हणाले मी त्या सृष्टीचा पालन करता व तारण करता आहे तेव्हा मी श्रेष्ठ आहे दोघांचा वाद मिटेना तेव्हा त्यावेळी तेथे ते नारद मुनीचे आगमन झाले नारद मुनींनी त्यांना वाद मिटवण्यासाठी तुम्ही बद्रिकाश्रीम जावे तेथे ते मुनीश्वर अत्री ऋषी मार्कंदे ऋषी बदकाल्यम ऋषी दधीची ऋषी मारीची ऋषी पिपलादी मुनी आहेत तेथे ते तुमचा वाद मिटू शकतो असा सल्ला त्यांनी दिला ते दोघे बद्रिकाश्रम गेले ते, ते गेल्यावर सर्व ऋषी मुनींना त्यांनी सांगितले की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे तुम्ही सांगावे त्यावर सर्व ऋषी नमस्कार केला असता विष्णू म्हणाले की तुम्ही आमच्या दोघांपैकी कुणाला नमस्कार केला त्यावर ऋषीमुनी म्हणाले असंख्य ब्रह्मांड जयाचा खेळ घडिता मोडिता न लगे वेळ तो ब्रह्मरूपी मृगा कथाळ कथेय शिवतो आम्ही तुम्हा दोघांना नव्हे शिवाला नमस्कार केला आहे तुम्ही श्रेष्ठ आहात ही तुमची विपरीत बुद्धी आहे तुम्ही दोघांपेक्षा भगवान शिव हे है श्रेष्ठ आहेत या उत्तराने त्या दोघांचेही समाधान झाले नाही त्यावर ऋषीमुनी सांगितले की तुम्ही ईशान्य दिशेला वेदपुरी आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेदांना कोण श्रेष्ठ आहे हे विचारावे तेव्हा विष्णू आणि ब्रह्मदेव ईशान्य दिशेला वेदपुरीस पोहोचतात त्यांना महाद्वारात शिवाची प्रतिमा दिसली वेदपुरीमध्ये जाताना त्यांना यजुर्वेद सामवेद अथर्ववेद रुद्वेद हे भेटतात विष्णू व ब्रह्मदेव यांनी येण्याचे प्रयोजन सांगताच ते सर्वजण म्हणाले की तुम्ही दोघे भगवान शिवाचे अंकुर आहात हा तुमचा वाद व्यर्थ आहे भगवान शिवच तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत भगवान शिवाची कोणी स्पर्धा करू शकत नाही असे त्यांचे उत्तर ऐकून दोघांनाही वेदांचा राग आला ते दोघेही वेदांना व ऋषीमुनींना अभद्र बोलून त्यांचा अपमान करू लागले तेव्हा वेदांनी त्या दोघांना ओंकारेश्वरकडे जाण्याचा सल्ला दिला तेथून ते, ते दोघे ओंकारेश्वरकडे आले तेथे ते ओंकारेश्वरांनी त्यांना श्रेष्ठत्वाचा वाद म्हणून वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे तेव्हा भगवान शिव हे सुंदर व श्रेष्ठ आहेत ऐकल्यावर विष्णू व ब्रह्माला सर्वांनाच राग आला तेथेही ऋषी मुनी वेदांचा व ओंकारेश्वराचा अपमान झाला तुम्ही सर्व शिवाला भुलले हे इतर शब्दात त्यांचा अपमान केला वेदांचा ऋषीमुनींचा व ओंकारेश्वराचा अपमान केल्यामुळे श्री शंकर तेथे प्रकट झाले या सर्वांचा अपमान सहन न झाल्यामुळे श्री शंकरांचा राग अनावर झाला त्यांनी आपला उजवा हात आपटला त्या क्षणी तेथे उग्रमुनी लांब जटा असलेले हाती त्रिशूळ कंठी रुद्रमाला कानात कुंडले अशा उग्र रूपात श्री भैरवनाथ अवर्तित झाल्यानंतर श्री शंकरास म्हणाले की मला कोणत्या कार्यासाठी उत्पन्न केले आहे ते कार्य सांगावे तेव्हा श्री शंकर म्हणाले ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये कोण श्रेष्ठ यावरून दोघांचा वाद चालू आहे तुम्ही वेदपुरीत जाऊन त्यांचा वाद मिटवावा श्री शंकरांची आज्ञा घेऊन श्री कालभैरव वेदपुरी जेथे ब्रह्मा आणि विष्णू बसले होते तेथे ते तत्काळ आले तेव्हा त्यांना ते दोघांची विचारणी केली तुम्ही कोण व कशासाठी आले आहात तेव्हा श्री कालभैरवनाथांनी सांगितले की मी भगवान शिवाचा अवतार असून मला शिवाने निर्माण केले आहे तुमचा श्रेष्ठ वाद माझ्या नखासारखा असून मी तो तत्काळ सोडवेन तेव्हा श्री कालभैरवनाथ ब्रह्मदेवास म्हणाले की तुम्ही एकवीस वर्गात जा व तिथे माझा मुकुट आहे तो पाहून या व विष्णू सांगितले सप्त पाताळात जाऊन माझ्या पादुका पाहून या जो कोणी तुमच्या दोघांमध्ये प्रथम कालभैरवाच्या पादुका पाहण्यासाठी निघालो आहे अजून किती खोल मला जावे लागेल यावर पाताळ कंद म्हणाला आजपर्यंत लक्ष कोटी युगे झाली व अनंत कोटी ब्रह्मांडातून तुमच्यासारखे कोटी विष्णू आले ते पाताळात गेले ते अजून वर आले नाहीत त्यावर विष्णूंचा अहंकार संपला व ते पुन्हा कालभैरवाकडे आले येईल तोच श्रेष्ठ असे त्यानुसार जाण्यास तयार झाले विष्णू जायला निघाले विष्णू सहस्र योजने पाताळात जाऊ लागले तेव्हा कुठे पहिल्या पाताळात येऊन पोचले तेथे त्यांना पाताळ कंद भेटले इकडे मुकुट शोधण्यासाठी ब्रह्मदेव पहिल्या स्वर्गात गेले तिथे त्यांना कामधेनू व केतकी भेटली त्यावर ब्रह्मदेवाने विचारले की अजून किती ब्रह्मांडे फिरावे लागतील तेव्हा मुकुट दिसेल तेव्हा त्या दोघी म्हणाल्या की तुम्ही एक ब्रह्मांड फिरून आलात असे अनंत ब्रह्मांड फिरावे लागतील तेव्हा तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल तोपर्यंत तुमचे आयुष्य संपेल तेव्हा मुकुटाचा नाद सोडून ब्रह्मदेवी त्या दोघींना म्हणाले की मला श्रेष्ठ पद मिळण्यासाठी तुम्ही दोघी माझ्याबरोबर चला व श्री काल सांगा की ब्रह्मदेव मुकुट पाहून आले आहेत माझ्यासाठी तुम्ही खोटे बोलले तर तुम्हाला कुठेही पाप लागणार नाही त्यावर येण्यास तयार होऊन ते दोघीही श्री कालभैरवांकडे आले तेथे आल्यावर ब्रह्मदेव मुकुट पाहून आल्याचे बोलू लागले साक्षीदार म्हणून कामध्ये नोव केतकी आले आहेत असे सांगितले श्री कालभैरवनाथांनी क्षणात ओळखले की हे तिघेही खोटे बोलत आहेत त्यांना राग अनावर झाला व आपल्या डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवांचे शिर उडविले व अनंत कामधेनुस शाप दिला की तू खोटे बोललीस म्हणून तुझे तोंड अपवित्र होईल व शाप दिला की तू श्री शंकराच्या डोक्यावर असते ते स्थान वर्ज होईल व तुझ्या स्वर्गाला काटे लागतील त्यावर त्या, त्या दोघींनी माफी मागून उपशाप मागितला तेव्हा कामधेनू सांगितले की तुझे गोमूत्र पंचामृतासारखे राहील एवढ्यात श्री भगवान शंकर तेथे प्रकट झाले हृदय देवाचे जमिनीवरील प्रेत पाहून त्यांना त्यांची आली त्यांनी विचारले की अहंकार झाला की मती फिरते व इष्टदेवतेचा ऋषींचा ही अवस्था झाली त्यांना श्री सांगितले की तुझ्याकडून उघडेल तुझ्याकडून घडले आहे तेव्हा तू हे, हे ब्रह्मदेवाचे मुकुंट घेऊन त्रैलक्याची तीर्थयात्रा कर ज्या ठिकाणी हे मुंडके तुझ्या हातातून पडू घडून पडेल तेथे ते तुझे ब्रह्मतेचे ब्रह्मा पालक होत हे ऐकून श्री कालभरवना त्रैलक्याची यात्रा करण्यास निघाले तेथून ते, ते दोघे ओंकारेश्वराकडे आले तेथे ते ओंकारेश्वरांनी त्यांच्या श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवच्या अधीन आहे तेव्हा भगवान शिव हेच सुंदर व श्रेष्ठ आहेत हे ऐकल्यावर विष्णू ब्रह्माला सर्वांचा राग आला तेथेही ते ऋषीमुनी वेदांचा ओंकारेश्वरांचा अपमान केला तुम्ही सर्व शिवाला भुलले व इतर शब्दात त्यांचा अपमान केला इकडे श्री शंकराने शिवगणास मनकर्णिकेचे पाणी आणण्यास सांगितले व ते शिवमंत्राने ब्रह्मदेवावर शिंपड शिंपडून त्यांना जिवंत केले तेथे दे ब्रह्मदेवांचा अहंकार संपला श्री कालभैरवनाथ प्रथम तीर्थयात्रेला पाताळामध्ये गेले तिथून स्वर्गात गेले व नंतर वैकुंठास गेले श्री विष्णूने व लक्ष्मीने त्यांची यथासांग पूजा करून सोन्याच्या कमळाची माळ त्यांच्या गळ्यात घातली तिथून मृत्यू लोके आले तेथे ते अकरा ज्योतिर्लिंगाच्या त्यांनी तीर्थयात्रा केली तरी ब्रह्महत्येचे पा पातक जाईल तेव्हा शेवटच्या ज्योतिर्लिंग काशी येथे जाण्याचे राहिले होते म्हणून त्या ठिकाणी ते गेले काशीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या हातातील ब्रह्मशीर गळून पडले ब्रह्महत्येचे महापातक फिटले नंतर काशी या ठिकाणी ते भगवान शंकराची पूजा अर्चा करून श्री कालभैरवनाथांनी अनुष्ठान चालू केले आठ लक्ष वर्ष तिथे त्यांनी अनुष्ठान केले त्यानंतर श्री शंकर तेथे प्रकट झाले त्यांनी श्री कालभैरवनाथावर प्रसन्न होऊन वरदान दिले की माझे जे चौसष्ट कोटी शिवगण आहेत त्यांचा तू अधिपास होशील व काशी क्षेत्राचा काशी मिळेल श्री कालभैरवनाथांना जे वंदन करतात त्यांना यमदूत वंदन करतात श्री कालभैरवनाथाचा महिमा जे वाचतील किंवा श्रवण करतील त्यांना बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन